AHILYANAGAR जिल्ह्यातील संगमनेर, श्रीरामपूर, लोणी या परिसरामध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि त्यांच्या टीमने घटनास्थळाला भेट देऊन रेकॉर्डवरील गुन्हेगार मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड याला पथकाने ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्याने त्याचे, अ, अजून तीन भाऊ यांच्या साथीने हे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याचा सासरा हा एम I D C परिसरामध्ये राहत होता. त्या राहत्या घरातून त्याने गुन्ह्यात चोरीस गेलेलं साधारण पंचवीस तोळे सोनं, अ, हे काढून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्याकडनं एक गावठी कट्टा आणि तीन जिवंत काडतुसं हे पण जप्त करण्यात आलेलं आहे. या गुन्ह्यांबरोबरच त्याने इतर जिल्ह्यातील म्हणजे सातारा, फलटण, आळेफाटा या भागातल्या घरफोड्यांची पण कबुली दिलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने, अ, एकूण साधारण सव्वीस लाखाचा मुद्देमाल हा त्याच्याकडनं हस्तगत केलेला आहे. एकूण जिल्ह्यातील, अ, बारा घरफोड्या, अ, उघड करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.